कर्णबधिरतेबाबत माहिती देण्यासाठी तसंच डॉल्बी आणि ध्वनी प्रदूषणाबाबत जनजागृती करण्यासाठी कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर संघटनेच्या वतीनं शाहू स्मारक भवनमध्ये चर्चासत्र आणि मोफत तपासणी शिबिर घेण्यात आलं. कानाचं आरोग्य जपण्यासाठी ध्वनी प्रदूषणापासून दूर रहा, ऐकायला कमी येत असेल तर तातडीनं तपासणी करून वेळेवर औषध उपचार घ्या असं आवाहन तज्ज्ञांनी केलं. या शिबिराचा लाभ दोनशे सत्तर जणांनी घेतला.
कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर संघटना, राजर्षी शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि डॉक्टर डी वाय पाटील वैद्यकीय महाविद्यालयाच्या वतीनं जागतिक कर्णबधीर दिवसानिमित्त आज कानाच्या आरोग्याविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. या शिबिराचं उद्घाटन सहाय्यक धर्मादाय आयुक्त राजेश वारके यांच्या हस्ते आणि डी वाय पाटील वैद्यकीय महाविद्यालयाचे डॉक्टर राजेश ख्याल्लप्पा यांच्या उपस्थितीत झालं. कान नाक घसा तज्ज्ञ संघटनेच्या अध्यक्षा डॉक्टर राजश्री माने यांनी सुरुवातीला जागतिक कर्णबधीर दिनाची माहिती दिली. कानाची काळजी कशी घ्यावी, बहिरेपणाचं निदान आणि उपचार, ध्वनी प्रदूषणाचा परिणाम या विषयावर तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं. कर्णबधिरतेबाबत जनजागृती, कानाचे आजार, उपाय याबाबत doctor Jayant Watve, doctor Santosh Kulkarni, doctor Sandesh Bagdi, doctor Ajit Lokare यांनी मार्गदर्शन केलं. Doctor Vasanti Patil, doctor Shirish Kulkarni, doctor N D Gurav यांनी उपस्थितांच्या प्रश्नांना उत्तरं दिली. त्यानंतर कान नाक घसा तपासणी शिबिर घेण्यात आलं. या शिबिरासाठी दोनशे सत्तर नागरिक आले होते. यावेळी Sanjay Yadav, doctor Balasaheb Patil, doctor Sandeep Patil, doctor Anjana Mohite, doctor Radhika Desai यांच्यासह वैद्यकीय शिक्षण घेणारे विद्यार्थी उपस्थित होते.